भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्याकडून आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षात प्रवेशाची घोषणा करण्यात आली असून या अगोदर भाजप नेते ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत माझी चर्चा झाली होती, मात्र फडणवीस यांनी इंदापूरऐवजी दुसरा पर्याय दिल्याने मी या पर्यायाला सहमत नव्हतो, असे मत हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केलं. यावर मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार भरणे यांनी भाष्य केले,मी पक्षाला अधिकृत उमेदवारी मागितली नाही, पक्षाने देखील मला अधिकृत सांगितलेलं नाही. मी पाचही वर्ष लोकांमध्ये फिरतो, निवडणुकीपुरतं मी लोकांमध्ये फिरत नाही, लोकांच्या सुखदुःखात मी असतो, मी नेहमी लोकांमध्ये असतो, त्यामुळे निवडणूक आल्यावर याबाबत विचार करू नये, असं भरणे यांनी नमूद केलंय.
त्यांनी पदाधिकाऱ्यांनी तिथे यावं अशी मला आपणा सर्वांना विनंती करायची. ते का तुम्हाला मी सांगितलं, प्रवेशाचा कधी होणार आहे हे आपल्याला काही वेळात आपल्याला तारीख कळेल. विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नेमका निर्णय आपण काय घ्यायचा याकरता मी मागच्या चार पाच दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला गेलो. दीड दोन तास त्यांची आणि माझी सविस्तर चर्चा या सगळ्या राजकीय भूमिकेच्या संदर्भामध्ये झाली आणि त्यांनी पण काय प्रस्ताव माझ्याकडे ठेवले, मी पण माझी काय भूमिका त्यांच्यासमोर मांडली आणि शेवटी चर्चेअंती त्यांनी सांगितलं की आता निवडणूक लढवायची असेल तर ही जागा जी इंदापूरची आहे ही जागा महायुतीमधल्या जे कोणी विद्यमान सदस्य असतील हे तेच लढवणार आणि दुसरा काय पर्याय आपण तुमच्या बाबतीमध्ये काढू. परंतु तो दुसरा पर्याय जो होता तो पर्याय व्यक्तिशः माझ्याही सर्व कार्यकर्त्यांच्या त्याला संमती नव्हती, व्यक्तिशः मलाही.
नाही, मार्ग मोकळा. मी अजून उमेदवारी पक्षाला मागितलेली नाही, पक्षाने मला अधिकृतरित्या सांगितलेलं नाही, किंवा अजून तर मला उमेदवारी मिळालेली नाही किंवा मला कोणी सांगितलेलं नाही. आणि तुम्ही म्हणसाल तुम्ही फिरताय का? मी पाचही वर्ष लोकात फिरतो, फक्त निवडणुकीपुरतं फिरत नाही. लोकांच्या प्रत्येक सुखदुःखात असतो, गावाच्या विकास कामात असतो, बाकीच्या गावाच्या कुठलाही त्यांचा विषय असला तर मी नेहमीच लोकात असतो. त्यामुळं फिरायचा विषय म्हटला तर मी पाचही वर्ष फिरत असतो, तसं आजही फिरतोय.